न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहूयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड दिवस वाढत चाललेलं तापमान उष्णता नदी नाले तलाव कोरडी पडलेले आहेत महाराष्ट्रातच नाही आजच्या भारतामध्ये उष्णतेची लाट आहे गरज असल्या तरच घराच्या बाहेर पडावं हा व्हिडिओ दाखवत आहे मी हा शस्त्रकुंडचा व्हिडिओ आहे जे हे कुंड जे आहे पैनगंगा नदीवर वसलेला आहे आणि इतिहासामध्ये अशी नोंद आहे की हा जो प्रसिद्ध कुंड आहे शस्त्रकुंडचा या कुंडातलं पाणी कधीही आतलेलं नाही पण यावर्षी दोन हजार पंचवीस ला या कुंडातलं पाणी आटलेलं आहे प्रसिद्ध असं हे शस्त्रकुंड परशुरामाच्या मंदिरानं ओळखलं जातो धबधबा म्हटलं की पर्यटनाची गर्दी होत असते आणि हा तो धबधबा त्या उष्णतेमुळे त्या तापमानामुळे कोरडा पडलेला आहे येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांना सुद्धा पाण्याच्या टंचाईनं समोर जावं लागत आहे खेड्यापाड्यांच्या लोकांना आणि जनावरांना पाणी मिळत नाही हा दुष्काळ म्हणजे इतिहासात नोंद करावी असा दुष्काळ आहे प्रशासनाने शस्त्रकुंच्या येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांना आसपासच्या खेड्यांना आणि येथील आजूबाजूच्या जनावरांना पाण्याची व्यवस्था करावी आणि येथील लोकांना दिलासा द्यावा मी मनोजनात तपास कर जागो एम टीव्ही साठी इस्लापूर शस्त्रकुंड तालुका किनवट जिल्हा